ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संभाजीपुरात अंतर्गत रस्त्याची दुरावस्था, ग्रामपंचायत प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. जयसिंगपूर शहरालगत असलेल्या संभाजीपूर येथील अंतर्गत रस्त्याची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली आहे. याला जबाबदार सरपंच, ग्रामसेवक व ग्रामपंचायत प्रशासन असल्याचं बोललं जात आहे. यामुळे संभाजीपूर येथे ग्रामपंचायत प्रशासनाच्या विरोधात संताप व्यक्त केला जातोय.
जयसिंगपूर शहरालगत असलेली आणि काही वर्षापूर्वी स्थापन झालेली संभाजीपूर ही जयसिंगपूर शहराप्रमाणे या ठिकाणी नागरिकांना सुविधा मिळतील म्हणून या ठिकाणी उच्चभ्रू नागरिकांनी मोठमोठे बंगले बांधले आहेत. मात्र येथील नागरिकांना ग्रामपंचायत प्रशासनाकडून कोणत्याच सुविधा मिळत नसल्याने येथील उच्चभ्रू नागरिकांना आगीत उठून फुफाट्यात पडल्यासारखी अवस्था झाली आहे. अंतर्गत रस्त्यांमध्ये मोठे खड्डे पडले असल्याने पावसाळ्यात या रस्त्यावरून तलावाची अवस्था होते. ग्रामपंचायत सत्ताधाऱ्यांना व सरपंचांना मिळालेलं पद मिरवण्यासाठी असल्याचे चित्र या ठिकाणी पाहायला मिळते. संभाजीपुरातील अंतर्गत खराब झालेल्या रस्त्यांना ग्रामपंचायत प्रशासन जबाबदार असल्याचं बोललं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजीपूरहून इजाज खान पठाण.